नमस्कार मित्रांनो, मी Sonu Gaikwad. तर मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी माझ्या इन्स्टा पेजवर एक पोस्ट केलेली Zomato विषयी. मी Zomato मध्ये जॉब करतो. तर विषय असा झाला की त्यावर बऱ्याच कमेंट आल्या की Zomato जॉब परवडत नाही, खूप जास्त गाडी चालवावी लागते, कंबरचे हाल होतात खूप, असे खूप सारे कमेंट आल्या. काही जणांना चांगलं पण वाटलं. मग आता ज्यांना चांगलं वाटलेलं त्यांना त्या कमेंट पाहून वाटलं की नाही केलं पाहिजे Zomato जॉब किंवा अन्य कोणताही delivery Job. तर मी आज त्याविषयी तुम्हाला त्यातले काही पॉझिटिव्ह पॉईंट्स आणि काही निगेटिव्ह पॉईंट्स सांगणार आहे की Zomato किंवा अन्य delivery Job का करावा आणि कोणी केलं पाहिजे. तर नमस्कार, माझं नाव Sonu Gaikwad. तर विषय असा आहे की मी पुण्यात राहतो आणि मला जेवढं माहिती आहे पुण्यात राहून की पुण्यात कोणीही जॉब करण्यासाठी आलं आणि ज्याचं शिक्षण 12वी झालेलं आहे किंवा त्यापेक्षा कमी आहे तर त्यांना म्हणजे योग्य पेमेंटमध्ये चांगला जॉब मिळणं खूपच कठीण आहे. जर जॉब चांगला असेल तर पेमेंट चांगलं नसतं आणि जर पेमेंट चांगलं असेल तर जॉब म्हणजे चांगला नसणारच, म्हणजे हार्ड वर्क करावंच लागेल त्यामध्ये तुम्हाला. तर त्यासाठी तुम्ही नवीन याल यामध्ये इकडे तिकडे तुम्हाला खूप सारे जॉब शोधावे लागतात, डॉक्युमेंट्स लागतात खूप सारे. आपल्याला माहिती नसतं गावाकडून येताना, आपण आधार कार्ड, पॅन कार्ड आणि शाळेचे डॉक्युमेंट घेऊन येतो, बाकी काय लागतं ते माहिती नसतं. मग तेव्हा आपण पुण्यात राहून काय करायचं, आपल्याला सध्या तरी काम पाहिजे ना. मग यासाठी अशा लोकांनी Zomato मध्ये जॉब केला पाहिजे. आणि Zomato मध्ये खूप सारं फ्रीडम आहे, कोणत्याही डिलिव्हरी जॉबमध्ये खूप सारं फ्रीडम असतं. जसं की आपल्याला पार्ट टाइम करता येतो, फुल टाइम करता येतो, आपल्या मनाच्या वेळेनुसार तो जॉब करता येतो. Swiggy आहे, ब्लिंकिट आहे, Zepto आहे आणि बरेच जॉब आहेत असे. आणि विषय असा आहे की यामध्ये तुम्हाला जास्त म्हणजे कमीत कमी डॉक्युमेंट लागतात, जास्त डॉक्युमेंटची गरज नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड लागतं आणि का ड्रायव्हिंग लायसन्स काही ॲपसाठी लागतं आणि काही डिलिव्हरी ॲपसाठी लागत नाहीये. आता Zomato साठी सध्या तरी लागत नाहीये, त्यामुळे आपण तो जॉब करू शकतो. आता राहिला विषय बाईकचा, कारण डिलिव्हरी करण्यासाठी आपल्याला बाईक लागते. तर मी ज्या Zomato मध्ये जॉब करतो त्या ॲपमध्ये तर आपण रेंटवरती ई व्हेकल घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला 200 ते 250 रुपयापर्यंत इलेक्ट्रिक बाईक भेटते आणि तुम्ही ते घेऊन तुम्ही डायरेक्टली Zomato राईड करू शकता. जसं की आता दुसरा जॉब म्हटलं की तुम्हाला इथे यावं लागतं, इंटरव्ह्यू द्यावा लागतो, त्यानंतर डॉक्युमेंट सगळे क्लिअर ठेवावे लागतात. मग जमा केल्यानंतर ते सांगतात की तुम्ही जॉबवर कधी यायचंय, तोपर्यंत तुम्ही इथं बसून काय करणार, तर हा जॉब तुम्ही करू शकता. आणि राहिला विषय दुसरा, इथे तुम्हाला तुमच्या जॉबच्या ठिकाणापासून तुमचे घर जे आहे किंवा रूम जे आहे ते जवळपास भेटू शकत नाही जास्त लोकांना, ते खूप दुरून जावं लागतं. पुण्यात एक प्रॉब्लेम सध्या खूपच जास्त फेस करावा लागतो, तो म्हणजे ट्रॅफिकचा. त्यामुळं मी पण अगोदर दुसरे जॉब बरेच केलेले आहेत आणि मला त्यापेक्षा हा जॉब यामुळे आवडतो की आपण जेव्हा घरातून लॉग इन करतो या ॲपमध्ये, आपण डायरेक्टली कामावर म्हणजे जॉईन होतो. आपल्याला काहीच गरज नाहीये की इथून कुठे दुसरीकडे जावं लागतं, डायरेक्टली आपण घरातून काम करू शकतो. घरात बसलो, लॉग इन करायचं, ऑर्डर पडली, ऑर्डर घेण्यासाठी जाऊ शकता.
आणि हा मित्रांनो, जेवढं पेमेंट या डिलिव्हरी जॉबमध्ये मिळतं तेवढं पेमेंट आपल्याला पुण्यात राहून दुसरं 10वी 12वीवरती काम करून भेटत नाहीये, हे मला तरी माहिती आहे. हा, काही जणांना भेटू शकतं, जर काही वशिला असेल किंवा कोणी ओळखीचा असेल तर त्याला जॉब तसा भेटू शकतो, परंतु प्रत्येकाला तसा जॉब भेटू शकत नाही. आणि ज्याला पैशाची अत्यंत गरज आहे त्यांनी delivery Job तो करतोच, त्याला काहीच म्हणजे अडथळे निर्माण होत नाहीत किंवा नको वाटत नाही किंवा काहीही असं त्याच्या मनात येत नाही की हा जॉब वाईट आहे, कारण त्याला पैसा कमवायचा असतो. हा, यामध्ये आता काही तोटे पण आहेत, जसं की आपल्याला गाडी हे दररोज 100 ते 150 किलोमीटर चालवावी लागते. हा एक विषय आहे. त्यानंतर आपली कंबरदुखीचे त्रास आपल्याला होऊ शकतात, हा पण विषय आहे. त्यानंतर आपण रोडवर बाईक चालवतो, मग त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत, असं पण होऊ शकतं. आणि हा, त्यामध्ये मग आपला लाईफचं रिस्क पण आहे. परंतु आता ज्याला पैसा खरंच कमवायचा आहे त्यानं काही करून इथं बसून वेळ तरी वाया नाही घालवू शकत ना, तर त्यासाठी तो एक पार्ट टाइम जॉबमध्ये सुद्धा करू शकतो, आपला बाकीचा खर्च यामध्ये काढू शकतो. त्यामुळं मला वाटतं की delivery Job हा केला पाहिजे, कारण यामध्ये टायमाचं बंधन नाही, वेळेचं काहीच बंधन नाहीये, तुम्ही कधीही करू शकता. आणि यामध्ये असं पण आहे की आपल्याला मेडिकल ट्रीटमेंटसाठी जर काही झालं तर आपल्याला तो खर्च पण भेटतो. नॉर्मल खर्च जो आहे तो 1 लाखपर्यंत असतो आणि जर आपलं जास्त अपंगत्व आलं किंवा डेथ झाली तर 10 लाखापर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये इन्शुरन्स मिळू शकते, असं त्या ॲपमध्ये दाखवलं गेलेलं आहे. आणि खूप म्हणजे सोपी पद्धत आहे त्यामध्ये आपण क्लेम करायची, तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. मला एकच सांगायचंय, ज्याला जॉब भेटत नाहीये पुण्यात येऊन किंवा अन्य कुठल्या शहरामध्ये जाऊन, त्यांनी कमीत कमी वेळेमध्ये कुठल्याही डिलिव्हरी ॲपमध्ये जॉईन होऊ शकता आणि तुम्ही लगेच काम करू शकता. फक्त अर्धा ते 1 तासाचं त्यामध्ये फॉर्म भरायचा आहे आणि लगेच तुम्ही जॉईन होऊ शकता. दुसऱ्या जॉबमध्ये तसं नाहीये, तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागतो, डॉक्युमेंट कलेक्ट करावं लागतात आणि त्यानंतर ते सांगतात की जॉबवर कधी यायचं. तर यामध्ये असं काही नाहीये. तुम्ही जर तुमच्याकडं काम नसेल तर करा, आणि ज्याला पैशाची जास्तीत जास्त गरज आहे परंतु त्याला तेवढ्या पेमेंटचं काम भेटत नाहीये तर तुम्ही हा जॉब करू शकता. यामध्ये तुम्हाला वेळेचं बंधन नाहीये, तुम्ही सुट्ट्या कितीही करू शकता, सुट्टी कधीही करू शकता. म्हणजे जर तुम्ही कामावरती गेलेत आणि तुम्हाला जर वाटलं मला आता घरी जायचंय तर तुम्ही असं सुद्धा करू शकता, डायरेक्टली घरी येऊ शकता कोणालाही न विचारता. तर मला एकच सांगायचं, ज्यांना काम भेटत नाहीये त्यांनी delivery Job तोपर्यंत करा, काम भेटल्यावर नका करू, कारण या जॉबमध्ये रिस्क सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला जॉईन कसं व्हायचंय किंवा अजून काही प्रॉब्लेम असतील की म्हणजे डिलिव्हरीसाठीचे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यावर नक्कीच पुढचा व्हिडिओ बनवेन. धन्यवाद.